असताना आपण नेहमी म्हणतो की आज देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आणि त्याचप्रमाणे मला चिखले कुटुंब आज विवाहाच्या.
नमस्कार, Nita Happy Momentsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण चाललो आहोत लग्नाला. तर दीदी गाडी चालवती पहा, काका पण आहेत गाडीमध्ये. आणि आज आम्ही ना, माझी खूप जुनी मैत्रीण आहे, मी गावाला राहायची ना तर आमच्या शेजारीच राहतात ते. तर त्यांच्या मुलाचं लग्न आहे आणि त्या लग्नाला चाललेलो आहोत सगळेजण. त्यांनी खूप आग्रह केला, सारखे फोन पण करत होते. आणि लग्न ना त्यांना हॉल भेटला नाही जवळ, म्हणून जरा थोडंसं लांब ठेवलेलं आहे. पण छान होणार आहे लग्न खूप. म्हणजे मेन म्हणजे त्यांना भेटण्याची पण खूप इच्छा आहे आणि लग्न पण एन्जॉय करण्याची खूप इच्छा आहे. कारण खूप साधे सिंपल माणसं आहेत आणि खूप माणुसकी आहे त्यांना, मुलांना पण. आणि मुलाला वडील नाही आहेत, पण वडील पण खूप माणुसकीचे होते त्यांचे. कायम आमच्याकडं आले की यायचे, आम्ही पण त्यांच्या घरी जायचो. खूप माणुसकी होती त्यांना. कुणाची शेतीची काही कामं असेल तर ते कामं वगैरे करून द्यायचे, सगळ्यांना मदत करायचे. पण ते वारले आणि आता त्यांची दोन मुलं आणि पत्नी आहेत, तर त्यांनासुद्धा खूप माणुसकी आहे. जर काही गरज पडली तर ते सगळ्यांना मदत करत असतात. मुलं पण चांगले शिकले, चांगल्या जॉबला कामाला आहेत आणि मुलगी पण त्यांना जॉबवालीच भेटली, तर खूप छान आहे. तर चला आपण लग्न पण एन्जॉय करूया. आणि रस्त्याने पहा किती छान असं शेतीचं गावाकडचं वातावरण मस्त वाटते ना. आभाळ भरून आलेले आहे, जरा जरा मध्ये मध्ये शिराळ पडते आणि थोडीशी सावली पडल्यासारखं वाटतं ना. तर ऊन आहे पण राहून राहून शिराळ पडते ना, त्यामुळे जरा थोडीशी सावली वाटते आणि पुन्हा ऊन पडतं असं होते. तर हिरवंगार शेत छान वाटते. पहा ह्या अशा जुन्या काट्यांना आता आता पाहायलासुद्धा भेटत नाहीत. पहिले आम्ही लहान असताना खूप अशा येड्या बाभळी म्हणायचे त्याला, येड्या बाभळीच्या काट्या असायच्या. तर आता गावाकडं पण त्या बाभळी खूप कमी झालेल्या आहेत. पहिले रस्त्याच्या कडेने 10 फुटाचं असं रुंद जागा मोकळी असायची कॅनॉलसारखं, आणि त्या चर खांदलेले असायचे आणि त्यानंतर मग शेतं असायची. तर आता पूर्ण ते कॅनॉलसारखं जे चर खांदलेले होते ते पूर्ण गाडून टाकलेले आहेत लोकांनी आणि पार अगदी रस्त्याला डांबरीला खेटून शेतं तयार केलेले आहेत. तर तसं चुकीचं आहे. तसं पाहायला गेलं तर रस्त्यापासून 100 फुटापर्यंत सरकारी जागेचं हे असतं. पण आता शेतकरी सगळेच पार रस्त्यापर्यंत शेती काढतात आणि शेती करतात पण. तर चला चांगलं आहे, पण कमीत कमी रस्त्यापर्यंत माती टाकलेली असेल ना तर गाड्या वगैरे खचायचं किंवा असं दुर्घटना होण्याची भीती वाटत नाही मग. कारण काही काही ठिकाणी काय करतात, रस्त्याच्या कडेला खड्डे असतात आणि त्या खड्ड्यामध्ये शेती केली जाते किंवा मग रस्त्याच्या कडेची माती ओढून घेतली जाते ना, तर मग ते रस्ते पण खचतात खाली आणि साईडनी खड्डे असले तर रात्रीचे वगैरे मग दिसत नाही गाडी चालवताना पटकन. आणि दोन दोन वाहने जर एकासमोर एक आले तर मग अपघात होण्याची पण शक्यता असते ना. त्यामुळे शेतकऱ्यांनी पण अगदी रस्त्याला खेटून शेतीचं हे करू नये किंवा केली तरी पण जेमतेम रस्त्याच्या बरोबरीने माती असावी, म्हणजे इतरांना पण त्रास होणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने शेती आहे सगळी रस्त्याने. आणि आता आपण लग्नात पोचलेलो आहोत. हे पहा, नवरा नवरी आता स्टेजवरती गेलेले आहेत आणि थोड्याच वेळात लग्न लागणार आहे. तर खूप छान लग्न एन्जॉय केलं आम्ही. त्यानंतर आम्ही रामलिंगला महादेवाच्या दर्शनासाठी गेलो. तर तिथं काल्याचं कीर्तन चालू होतं. सॉरी, काल्याचं नाही, आता सप्त बसलेलं आहे ना, तर सप्त्याचं कीर्तन चालू आहे. तर उद्या शिवरात्र आहे, तर शिवरात्रीपर्यंत 7 दिवस कीर्तन असतं. तर हे पहा, आम्ही लग्नावरून येऊन कीर्तनाला थांबलेलो आहोत आणि छान कीर्तन झालं. रासकर महाराजांचं कीर्तन होतं. तर खूप छान माहिती सांगितली त्यांनी. काही काही गोष्टी ज्या आपल्याला माहिती नाही अशा माहिती झाल्या आम्हाला पण. तर खूप मस्त कीर्तन झालं आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होता. तर प्रसाद घेऊनच मग आम्ही घरी आलेलो आहोत. तर खूप मस्त एन्जॉय झाला दिवस, खूप आनंदात आणि मस्त गेला आमचा. तर चला मग, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पहा. तर दरवाजामध्ये मी अशी रांगोळी काढली होती सकाळी, तर खूप छान वाटते ना. Bye bye.